नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. शेतकऱ्यांना आतुरता असलेल्या मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू आहे. दोन दिवस एकाच जागेवर मुक्काम केल्यानंतर मान्सूनने आज काही भागात प्रगती केली आहे. तर राज्यात पुढील तीन दिवस काही ठिकाणी उष्णता आणि काही भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गेले वर्षभर दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदाच्या मान्सूनची आतुरता आहे. मान्सूनचा आतापर्यंतचा प्रवासही वेळेवर झालेला दिसतोय. मान्सूनने आज म्हणजेच बावीस मेला दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा आणखी काही भाग, कोमोरिन भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबारच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. तसेच मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक हवामान असल्याचेही हवामान विभागाने म्हटले आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने पुढील दोन दिवसांमध्ये मान्सून दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटांचा उर्वरित भाग, अंदमान समुद्राचा संपूर्ण भाग व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. दक्षिण केरळ भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे, त्यामुळे या भागात आणि शेजारच्या भागात पाऊस पडेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने पुढील तीन दिवस राज्यातील काही भागात उष्णतेची लाट आणि काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर आज कोकणातील रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईतील काही ठिकाणी उष्ण हवामान राहण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि मराठवाडा तसेच विदर्भातील काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या म्हणजेच गुरुवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली यासोबतच सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर तसेच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी आणि शनिवारी काही ठिकाणी वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.